हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. सातव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, आध्यात्मिक सिद्धीचे परमोच्च शिखर म्हणजे भगवंतांचे ज्ञान होय. तर भगवान श्रीकृष्णांनी स्वतःबद्दल सांगितलं आहे. हे भगवद्गीतेतलं जे ज्ञान आहे ते ऐकून त्यावर पूर्ण विश्वास ठेवून जो व्यक्ती भक्त संघामध्ये दृढपणे भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करतो त्याचीच काय आहे, आध्यात्मिक प्रगती होते. तर आध्यात्मिक सिद्धीचं परम परम उच्च शिखर म्हणजे काय, भगवंतांविषयीचं ज्ञान घेऊन भगवंतांच्या अनन्य भक्तीमध्ये मग्न राहणं. जोपर्यंत मनुष्याला भगवंतांच्या विविध ऐश्वर्यांसंबंधी पूर्ण खात्री होत नाही तोपर्यंत तो मनुष्य भक्तीमध्ये निमग्न होऊ शकत नाही. आणि म्हणून असं सांगितलं जातं की अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून आपण भक्त संघामध्ये भगवंतांविषयी पुन्हा पुन्हा श्रवण केलं पाहिजे आणि भक्तांच्या मार्गदर्शनानुसार आपण भगवंतांचा नामजप करणं, भगवंतांच्या विविध सेवा करणं, केवळ कृष्ण प्रसादच खाणं अशी जेव्हा कार्य करायला लागतो तेव्हा काय आपलं हृदय आहे ते हळूहळू शुद्ध होत जातं. आणि दिव्य अशा भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये सतत रोज नियमितपणे मग्न राहिल्यामुळे जे आपलं मन आहे ते स्थिर व्हायला लागतं. आणि त्याचबरोबर हा भक्त आहे तो भगवंतांबद्दलचं जे श्रवणम आहे ते वाढवत जातो. त्याची भगवंतांवरची, भगवंतांच्या वचनांवरची श्रद्धा वाढत जाते. वैदिक शास्त्रावरची श्रद्धा आणखीन आणखीन वाढत जाते. तर मी भगवान श्रीकृष्णांची जी भक्ती करतो आहे ते भगवंत कसे आहेत, विविध दिव्य गुणांनी ऐश्वर्यांनी संपन्न आहेत, याविषयी या भक्ताची आहे ती पूर्ण खात्री होते. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की जोपर्यंत मनुष्याला भगवंतांच्या विविध ऐश्वर्यांसंबंधी पूर्ण खात्री होत नाही तोपर्यंत तो मनुष्य भक्तीमध्ये निमग्न होऊ शकत नाही. पुढे वाचते आहे, सामान्यपणे लोकांना माहीत असते की परमेश्वर महान आहे. हो हो, परमेश्वर महान आहे असं सगळेजण म्हणतात, परंतु परमेश्वर सर्वश्रेष्ठ कसा आहे त्याचे सविस्तर ज्ञान त्यांना नसते. तर सविस्तर ज्ञान नाही आहे लोकांना, केवळ वरवरचं आहे. हमें उस परमपिता परमेश्वर को शरण जाना है, मगर कोण परमपिता परमेश्वर कसा आहे, कशी भक्ती करायची हे काही सांगत नाहीत. त्यांचं ज्ञान कसं आहे, वरवरचं आहे. आता पुढे वाचूया आपण. या ठिकाणी हे सविस्तर वर्णन करण्यात आले आहे. तर आपण इतके भाग्यवान आहोत की ही सगळं हे जे ज्ञान आहे, भक्ती कशी करायची, काय करायचं, काय करू नये, हे सगळं आपल्याला प्रभुपादांद्वारे, प्रभुपादांच्या मार्फत हे भगवंतांचं ज्ञान प्राप्त होत आहे. आणि इथे या भगवद्गीतेमध्ये भगवंत सगळंच स्वतःबद्दल सांगत आहेत, सविस्तर वर्णन करत आहेत. परमेश्वर कसा सर्वश्रेष्ठ आहे हे जर मनुष्याला कळाले तर सहजच तो भगवंतांना शरण जातो आणि भगवत भक्तीमध्ये संलग्न होतो. तर असे हे जे भगवंत आहेत ते स्वतः परमदयाळू आहेत. आणि अशा भगवंतांनी काय केलं आहे, आपल्या सगळ्यांवर कृपा करण्यासाठी भगवद्गीतेमध्ये सगळं ज्ञान अर्जुनाच्या माध्यमातून प्रकट केलेलं आहे. आणि हे ज्ञान जेव्हा एखादा व्यक्ती अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून घेतो तेव्हा हे ज्ञान म्हणजे काय आहे ते नीटपणे अतिशय सुरेखरित्या त्याला समजवलं जातं. तर अधिकृत परंपरेतून, अधिकृत संप्रदायातून जेव्हा श्रवणम केलं जातं तेव्हा मनातली सगळी शंका, संशय हे दूर होतात. आणि मग काय होतं, असा हा व्यक्ती आहे तो पूर्णपणे भगवान श्रीकृष्णांना शरणागत होतो आणि भगवत भक्तीमध्ये संलग्न होतो. पुढे वाचते आहे, जेव्हा मनुष्य भगवंतांचे ऐश्वर्य तत्वतः जाणतो तेव्हा भगवंतांना शरण जाण्यापासून त्याला इतर कोणताही विकल्प राहत नाही. तर इथे आपण दुसऱ्या ओळीत या सातव्या श्लोकात वाचतो आहोत ना, अविकल्पेन, विकल्परहित म्हणजे निश्चितपणे. तर अशा प्रकारे त्याला इतर कोणताही विकल्प राहत नाही याचा अर्थ नीटपणे आपण जाणून घेऊया. भाषांतरात लिहिलं आहे, ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योगशक्तीची वास्तविकपणे खात्री पटते तो अनन्य भक्तियोगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच संशय नाही. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते सगळ्यांना आश्रय प्रदान करू शकतात. म्हणजे भगवंतांना जो कोणी शरण जातो आहे तर असं नाही आहे की अरे जागा फुल झाली आता तुम्ही शरणागत होऊ शकत नाही, उशीर झाला, असं नाही आहे. भगवंत प्रत्येकाला, सर्वांना आश्रय प्रदान करू शकतात. आणि तेच भगवंत आहेत ते त्यांच्यात काय काय गुण पाहिले आपण, अनादी आहेत, अजन्म आहेत, सर्वेश्वर आहेत, सर्वज्ञ आहेत, परमेश्वर आहेत, परमहितकर्ता आहेत. तर हे सगळे भगवंतांचे गुण आपण वाचत आहोत आणि आपल्याला जाणीव आहे. तर असे भगवंत आहेत त्यांच्याविषयी आपण सहाव्या श्लोकात काय वाचलं की पंचवीस ज्या विभूती, व्यक्तिप्रधान विभूती आहेत त्यांनाही ज्ञान आणि शक्ती देणारे भगवंतच आहेत. देवतांना, महर्षींना, मनूंना सगळ्यांना भगवंतच ज्ञान देणारे आहेत. तर हे सगळं जाणणारा व्यक्ती आहे तो भगवान श्रीकृष्णांनाच शरण जातो. त्याच्या मनामध्ये कोणताच विकल्प, शंका, दुसरा पर्याय राहतच नाही. जीवनाच्या कुठच्याही परिस्थितीमध्ये असा व्यक्ती आहे तो केवळ भगवान श्रीकृष्णांचे भगवान श्रीकृष्णांचाच आश्रय घेतो आणि भगवान श्रीकृष्णांचीच भक्तिमय सेवा करत राहतो. त्या सेवेचा, भक्तीचा तो कधीच त्याग करत नाही. त्याला पूर्णपणे भगवान श्रीकृष्णांवर विश्वास आहे. अवश्य रक्षिवे कृष्ण. तर असा भक्त दृढपणे भगवान श्रीकृष्णांच्या अनन्य भक्तीत संलग्न राहतो. आणि म्हणून इथे म्हटलंय की त्याला कोणताच विकल्प राहत नाही, त्याच्या मनात कोणतेच संशय राहत नाही. तो जाणतो भगवान श्रीकृष्णांची मी भक्ती करतोय तर अवश्य भगवंत मला मार्गदर्शन करतील, माझं रक्षण करतील. पुढे वाचते आहे ते सॉरी हे तत्वतः ज्ञान श्रीमद भागवत, श्रीमद भगवद्गीता आणि तत्सम म्हणजे त्या समान शास्त्रांतील वर्णनापासून जाणता येते. तर <clears throat> आपण एक श्लोक आधी सुद्धा बघितला आहे जो चैतन्य चरितामृतमध्ये येतो. त्यात म्हटलं आहे मायामुग्ध जीवेर नाही स्वतः कृष्ण ज्ञान, जीवेर कृपाय कैला कृष्ण वेद पुराण. तर मायेमुळे भ्रमित मुग्ध झालेला जो जीव आहे त्याला स्वतःहून मी भगवंतांचं ज्ञान कसं घ्यावं हे माहीत नाही. आणि म्हणून जीवेर कृपाय कैला, या जीवांवर कृपा करण्यासाठी केला कृष्ण वेद पुराण. भगवान श्रीकृष्णांनी या वैदिक शास्त्राची, पुराणांची रचना केली व्यासदेवांच्या मार्फत. तर असे जे भगवंत आहेत ते आपल्या सगळ्यांच्या हितासाठी हे सगळं वैदिक शास्त्र देत आहेत. जसं आपण या दहाव्या अध्याय आहे त्याच्या अगदी सुरुवातीचा पहिला श्लोक वाचला, त्यामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणाले होते, मी दहा पॉईंट एकचं भाषांतर वाचते आहे. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक, तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. तसे भगवंत आहेत ते ते सगळ्यांचे हित करता आहेत आणि म्हणून भगवंतांनी आपल्या सगळ्यांच्या हितासाठी हे ज्ञान दिलेलं आहे. आणि हे ज्ञान आपण तत्वतः या श्रीमद भागवतातून, भगवद्गीतेतून वाचू शकतो, जाणू शकतो, अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या माध्यमातून.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.